तुम्ही कधी असा विचार केलाय का की स्वतःच्या कष्टाने आयुष्यभराची कमाई गुंतवून एक घर घेतलं आणि ते भाड्याने दिलं, तर बिल्डर तुम्हाला म्हणतो तुम्ही आता ग्राहकच नाही राहिलात. केवळ घर भाड्याने दिल्यामुळे खरंच तुमचे हक्क संपतात का? आजच्या भागात आपण सर्वोच्च न्यायालयाच्या एका जबरदस्त निर्णयावर बोलणार आहोत. या निर्णयामुळे घर भाड्याने देणाऱ्या लाखो नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आपण पाहणार आहोत की हा नेमका निर्णय काय आहे, व्यावसायिक हेतू म्हणजे नक्की काय आणि सर्वात महत्त्वाचं, या निर्णयाचा तुमच्या आमच्यासारख्या सामान्य घरमालकांवर काय परिणाम होणार. आणि हो, अशीच कायद्याची आणि तुमच्या हक्काची उपयुक्त माहिती तुम्हाला नेहमी हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच तज्ज्ञ आपल्याला एक महत्त्वाची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहेत, जी तुम्हाला भविष्यात खूप उपयोगी पडेल. चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूया. तर सुरुवातीलाच मूळ मुद्द्याला हात घालूया. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय नेमका आहे तरी काय, ज्यामुळे घरमालकांना इतका मोठा दिलासा मिळाला आहे?
नमस्कार. हा निर्णय खरंच खूप महत्वाचा आहे. माझ्या अनुभवातून सांगतो, अनेक जण ह्या एकाच मुद्द्यावर अडकायचे. सर्वोच्च न्यायालयाने अगदी स्पष्ट शब्दांत सांगितलं आहे की केवळ निवासी फ्लॅट किंवा घर भाड्याने दिल्यामुळे ती खरेदी व्यावसायिक म्हणजेच कमर्शियल ठरत नाही.
अरे वा!
त्यामुळे घरमालक हा ग्राहकच राहतो आणि त्याला ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत सर्व हक्क मिळतात. तो बिल्डर विरोधात तक्रार दाखल करू शकतो.
म्हणजे अनेकांची एक मोठी चिंता दूर झाली. पण हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं कसं, याची पार्श्वभूमी काय होती?
काय ना, अशी प्रकरणं खूप घडतात. हे प्रकरण आहे हरियाणातल्या गुरुग्रामचं. 2005 साली दोन व्यक्तींनी एका मोठ्या बिल्डरकडून फ्लॅट खरेदी केला. करारानुसार त्यांना 36 महिन्यात ताबा मिळायला हवा होता, पण त्यांना ताबा मिळाला तब्बल 6 वर्षांनी, म्हणजे 2015 साली.
बापरे, 6 वर्ष काय?
हो, केली ना. त्यांनी राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे म्हणजे NCDRCकडे उशिरा ताबा मिळाल्याबद्दल आणि मानसिक त्रासाबद्दल तक्रार केली. पण गंमत बघा, बिल्डरने तिथे एक वेगळाच युक्तिवाद केला.
काय म्हणाला तो?
तो म्हणाला की या लोकांनी ताबा मिळाल्यावर फ्लॅट भाड्याने दिला, म्हणजे त्यांचा हेतू व्यावसायिक होता, नफा कमवण्याचा होता आणि त्यामुळे ते ग्राहक संरक्षण कायद्यानुसार ग्राहक नाहीत.
काय सांगताय?
आणि दुर्दैवाने आयोगाने बिल्डरचा हा युक्तिवाद मान्य करून त्यांची तक्रार चक्क फेटाळून लावली.
म्हणजे इथे तर चोराच्या उलट्या बोंबा असा प्रकार झाला. ज्याने चूक केली तोच तक्रारदाराला अपात्र ठरवतोय. श्रोत्यांनो, तुम्ही याबाबत कधी विचार केला आहे का? तुमच्या ओळखीत असं काही घडलंय का? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मग सर्वोच्च न्यायालयाने यावर काय भूमिका घेतली?
अगदी बरोबर. सर्वोच्च न्यायालयाने मात्र NCDRCचा निर्णय पूर्णपणे रद्द केला.
न्यायालयाने काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले. एक, घर भाड्याने दिलं म्हणजे खरेदी व्यावसायिक ठरत नाही. दोन, खरेदीचा मूळ उद्देश काय होता हे महत्त्वाचं आहे. घर राहण्यासाठी घेतलं होतं की फक्त नफा कमावण्यासाठी हे तपासलं पाहिजे. आणि सर्वात मोठा मुद्दा, खरेदी व्यावसायिक हेतूने केली होती हे सिद्ध करण्याची जबाबदारी घरमालकावर नाही तर बिल्डरवर आहे.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
अशीच महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं मिळवण्यासाठी आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्र परिवारापर्यंत पोहोचवा. आपल्या अनेक दर्शकांच्या मनात एक गैरसमज असतो की मी माझं घर भाड्यानं दिलंय म्हणजे मी आता एक व्यावसायिक झालो, मला ग्राहक म्हणून काही हक्क मिळणार नाहीत. यात किती तथ्य आहे?
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने तोच दूर केला आहे. ऐका, कायद्याच्या भाषेत व्यावसायिक हेतू म्हणजे काय, तर नफा कमवण्यासाठी सातत्याने मालमत्ता खरेदी विक्रीचा व्यवसाय करणे.
अच्छा, म्हणजे तो एक नियमित व्यवसाय असायला हवा.
अगदी बरोबर. जर एखाद्या व्यक्तीकडे एक किंवा दोन घरं असतील आणि तो ती भाड्याने देऊन उदरनिर्वाह करत असेल तर तो व्यवसाय ठरत नाही. जोपर्यंत फक्त नफा कमवण्याचा स्पष्ट हेतू सिद्ध होत नाही तोपर्यंत घरमालक हा ग्राहकच असतो, हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
ही माहिती खूपच मोलाची आहे. समजा एखादा सामान्य माणूस अशा परिस्थितीत अडकला जिथे बिल्डर उशीर करतोय आणि नंतर असे काहीतरी कारणं देतोय, तर त्याने काय करायला हवं?
स्टेप बाय स्टेप बघूया काय करायचे. स्टेप 1, कागदपत्रे गोळा करा. तुमचा खरेदी करार म्हणजे अग्रीमेंट फॉर सेल, पैसे भरल्याच्या पावत्या आणि बिल्डरसोबत झालेला सर्व पत्रव्यवहार एकत्र करा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ठीक आहे.
स्टेप 2, तुमचा हेतू स्पष्ट ठेवा. तुम्ही घर वैयक्तिक वापरासाठी किंवा भविष्यातील निवाऱ्यासाठी घेतलं होतं हे सिद्ध करणारी कागदपत्र, म्हणजे उदाहरण दुसऱ्या शहरात नोकरी करत असल्याचे पुरावे जवळ ठेवा. स्टेप 3, कायदेशीर नोटीस पाठवा. एका चांगल्या वकिलामार्फत बिल्डरला ताबा देण्याबद्दल किंवा नुकसान भरपाईबद्दल कायदेशीर नोटीस पाठवा.
आणि त्याने प्रतिसाद नाही दिला तर?
तर मग स्टेप 4, ग्राहक मंचात तक्रार करा. बिल्डरने प्रतिसाद न दिल्यास जिल्हा, राज्य किंवा राष्ट्रीय ग्राहक मंचाकडे तुमच्या घराच्या किमतीनुसार तक्रार दाखल करा. घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण आता सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय तुमच्या बाजूने आहे.
ही टीप ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या मालमत्तेची कागदपत्र तपासून पाहणार का? कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मग या प्रकरणात त्या गुरुग्राममधील घर खरेदीदारांचं पुढे काय झालं आणि या संपूर्ण निर्णयाचा सारांश काय आहे जो प्रत्येक नागरिकाने लक्षात ठेवावा?
सर्वोच्च न्यायालयाने त्या खरेदीदारांना ग्राहक म्हणून मान्यता दिली आणि त्यांचं प्रकरण पुन्हा सुनावणीसाठी NCDRCकडे पाठवलं.
अच्छा, म्हणजे त्यांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला.
हो, आता आयोग त्यांना झालेल्या विलंबासाठी किती नुकसान भरपाई द्यायची यावर निर्णय देईल.
आणि सारांश असा की सामान्य नागरिकांसाठी याचा सरळ अर्थ आहे की तुम्ही घर खरेदी करून ते भाड्याने दिलं तरी ग्राहक संरक्षण कायद्यानुसार तुमचे हक्क अबाधित राहतात.
म्हणजे बिल्डरच्या चुकांविरोधात आवाज उठवण्याचा अधिकार कायम राहतो.
अगदी. हा या निकालाचा स्पष्ट संदेश आहे.
वाव! खरंच खूपच जबरदस्त आणि लाखो लोकांना दिलासा देणारी माहिती दिलीत. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. तर आज आपण पाहिलं की घर भाड्याने दिलं तरी तुम्ही ग्राहक असता, खरेदीचा मूळ उद्देश महत्त्वाचा असतो आणि व्यावसायिक हेतू सिद्ध करण्याची जबाबदारी बिल्डरची असते. त्यामुळे आपले हक्क जाणून घ्या आणि अन्याय झाल्यास आवाज उठवा.
लक्षात ठेवा, सरकार कायदे बनवते, योजना आणते, पण खरी ताकद तुमच्या जागरूक राहण्यात आहे. आपल्या हक्कांसाठी लढायला शिका. कायदा तुमच्या सोबत आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल अशी सोप्या भाषेत माहिती हवी आहे का? मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा भाग कोणत्या विषयावर हवा आहे? जमिनीचे वाद, वारसा हक्क की अजून काही? कमेंटमध्ये नक्की सुचवा. अधिक माहिती आणि थेट चर्चेसाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हो, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या सोसायटीच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा. तुमची एक कृती कोणाला तरी मोठ्या त्रासातून वाचवू शकते. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा, कारण Mahsulshahi हे एक असं व्यासपीठ आहे जिथून ज्ञानाची मोफत नदी वाहते आणि प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोचते. कारण आम्हाला विश्वास आहे की ज्ञान हा प्रत्येकाचा हक्क आहे. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.